सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मोठी झुंबड उडाल्याने नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ तर वीस नगरसेवक जागांसाठी तब्बल एकशे त्रेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे निश्चित झालं आहे. निवडणूक आयोगाने अर्ज भरण्यासाठी सुरुवातीला पुरेसा वेळ दिला असला तरी पहिल्या चार दिवसात कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल करण्यास फारसा प्रतिसाद दिला नाही. मात्र शेवटच्या दोन दिवसात इच्छुकांनी मोठ्या प्रमाणावर धावपळ केल्याचे दिसले. विशेषतः अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी सत्याऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, भाजप, शिवसेना व अन्य विविध पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी मोठ्या उत्साहाने आपले अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये पक्षाचे नेते, सक्रिय कार्यकर्ते, महिला आणि युवकांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. पलूस पालिकेची ही निवडणूक काँग्रेस, भाजप आणि महायुती यांच्यात बहुरंगी आणि कडवी लढत होण्याची चिन्हे दिसत आहेत. तथापि अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस तारखेपर्यंत असल्याने काँग्रेसच्या विरोधात सर्व विरोधक एकत्र येऊन एक विरुद्ध सर्व अशी लढत देणार का, याबाबत उलटसुलट चर्चांना शहरात उधाण आले आहे. मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झाल्यामुळे पलूसची ही निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे.